नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवकाली तीन क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली चाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली एकशे दोनशे चो पंचेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवकाली एकशे बत्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. कारंजा आवकाली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर आठ हजार सत्तर रुपये.